गाय वासरांची मूर्ती घरात ठेवल्याने काय होते तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया. शुक्रवारी हा माता लक्ष्मींचा वार आहे. तसेच की शुक्रवारांच्या दिवशी आपल्या कुलदेवीची आपण पूजा करतो असतो. गायमध्ये सुद्धा लक्ष्मीचं बस आहे. आपण हिंदू पुराणानुसार आपल्यापासून मनात आलेले आहेत, म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात गायीला खूप महत्त्व आहे. गायीला घरात सौंदर्य मानण्यात आला आहे आहे आणि सुद्धा सुखांची प्राप्ती होते. वास्तुशास्त्र सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आपण आज गाई वासरूंची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केली काय होतो आणि गाय वासरूंची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहूनच नक्की जा. पौराणिक कथेनुसार कामामधून ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अत्यंत प्रमाणात अत्यंत आणि पाणी उत्तर करू शकते. असेही म्हटले जाते होते की कामधून दिसू शकते आणि इच्छेनुसार अक्षय होऊ शकते. ती विलुपुनता आणि समृद्धीची प्र प्रतीक बनते. वास्तूमध्ये धार्मिकतून गायींची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शैलशिक प्राप्ती मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमध्ये बाहेर पडणारी ऊर्जा घरा सगळ्यात मदत सद्यवान वाढवू शकते, विपुलता आणि समृद्धी आवश्यक करू शकते. श्री महाराज महापुराणात म्हटले जाते की गायींची सौम्य आणि पालन पोषण करणारा स्वभाव घरात शांतपूर्वी आणि संगर्कार्य पूर्ण वातावरण निर्माण करू शकते. माता गायींच्या गुरांची असलेल्या वासरांची महत्त्वाची वाढ आणि संपूर्ण धर्मंत वास म्हणतात जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाची प्रतीक मानले जाते, कारण ती आपल्या आईंची अनुभवातून शिकते. त्यामुळे गायींची वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बनवून त्यांची एकत्रित पाहायला मिळणे आवश्यक आहे. या आपण सर्वांना माहितीच आहे. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गायींचा अत्यंत प्रिय. गाय ही पृथ्वीची प्रतीक आहे आणि पौराणिक कथामध्ये देव आणि असुर यांच्यातील समृद्धमध्ये कथा बाहेर पडलेल्या रत्नापोटी गाय हे एक रत्न होते. सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देव सुद्धा गायींमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायींची सेवा केल्याने अन्न धान्य पूर्ण मिळते. आपल्याला तेहतीस कोटी देवांच्या पूर्ण आशीर्वाद मिळतात असं सुद्धा म्हणतात. जर गाय वासरूंचं आपण आपल्या घरात ठेवलं तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवास कायमची टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूंची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूंची मूर्ती ठेवल्याने काय होते, ते दिशेला ठेवायची, कुठल्या धातूंची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात आपण जाणून घेणार आहोत. ज्या घरामध्ये गायींची सेवा केली जाते आवश्यक घरामध्ये सर्व आढळते दूर होतात. स्वच्छता. भगवान विष्णूने सांगितले आहे की जो कुणी व्यक्ती गायींची पूजा करतो तो पूजा मी माझ्या स्वतःची पूजा म्हणूनच स्वीकारते. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवल्याने खूप शुभ महत्त्वाचे मानले जाते. त्याप्रमाणे गायींची जर आणि आपण शुक्रवारची चारा खाऊ घालत किंवा दारात पुढे आपल्या घरासमोर जर काही कधीही गायींची आली तर आपण तिला घरात आलेली पोपळी किंवा गोळ खाऊ घालतो तर हे खूप चांगलं मानले जाते आणि त्यामुळे आपल्याला काममधूनच गायींचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. गाय घरात वासरूंची मूर्ती ठेवल्याने समृद्धी, सुख नांदते, घरातील वास्तुदोष दूर होऊ शकतो, कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम निटून राहतो. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असल्यास वस्तू आणि त्या वास्तुस्ती ठेवणे त्याला वास्तुशास्त्रानुसार जास्त महत्त्वाचे सांगितले आहेत. कारण वास्तुशास्त्र घरात ठेवल्याने प्रत्येक गोष्टींची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि त्यास प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळेल तर सौद्यांची प्राप्ती होते. पण काही वास्तुदोष सांगितले जाते, घरातील प्रत्येक काम हे बिघडू शकते आणि वास्तुदोषमुळे माणसांच्या अधिक नुका नुकसान होतो. परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक प्रयास सुद्धा उचलत. त्यामुळे वास्तुशास्त्र अशा काही गोष्टी सांगितल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात ठेवल्याने तर आपल्या शुभ फळे मिळते. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जांचा प्रभाव राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात मध्य भारतीय पौराणिक कथानुसार कामधेनू किंवा पोषक गाय ही स्वाध्यामुन्या वेळी किंवा पोषक महासागर कथांची वेळी गम पालिक आणि ज्यांच्या ती ठेवण्यासाठी भगवान होते त्यांची प्राप्तिक इच्छा पूर्ण केली. चमत्कारिक गायांची मालिकी मिळण्यासाठी शुद्ध पडली गेली. वास्तू वास्तू मंतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणि शक्यते ज्यामध्ये इच्छे पूर्ण करण्याची गाय तिची वासरू नंदी सोबतच असते. त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सौगंधी केल्याची खात्री असते. तुमच्या इच्छे पूर्ण करण्याची अतिरिक्त तुमचे घर वातेंची प्राप्ती कामधेनू तुमच्या घरामधील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, गायबूद गायधूत आणि सकाळा यासारख्या सुविधांनी ओळखल्या जाणार आहे. कामधेनूची मूर्ती ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण, आर्थिक समस्यापासून सुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण विवेक गाय शोषण, शास्ती आणि समृद्धींचे प्राप्त आहे. पौराणिक कथेनुसार ही प्रोक्त शक्ती आणि प्राप्त असलेली देवी आहे.
आणि सर्व आज संघातील गुड्डेगर माध्यमांची वश आहेत. संपत्तीचे देव लक्षण ज्ञान आणि सुद्धा देवांची समस्या आणि शक्तींची देवी दुर्गा माध्यमातून गायींची मूर्ती या सर्व धर्मात एकत्र करणारी शक्ती म्हणूनच पाहिले जाते. मानसिक, शरीर, भगवानांती किंवा आर्थिक सर्व प्रकारच्या जाणारावर एकच इलाज होतो, म्हणजेच गाय वासरूंची मूर्ती घरात ठेवणे. घरी गाय आणि वासरांची मूर्ती ठेवणे ठेवावी. वास्तू नियमानुसार माध्यमातून गाय आणि वासरांची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घरात इच्छानी दिशा ईशान को कोण हे आदर्श ठिकाण आहे. ईशान कोण हे हिंदू धर्मानुसार देवांसाठी राखीव आलेले पवित्र स्थान असल्यास सर्व देवतांना वाहून नेणारी वास्तूत गायक मूर्ती ईशान दिशेला ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर आवश्यक नसले तर तुम्ही तुमच्या घरात उत्तरेल किंवा उत्तरील कामधून मूर्तींची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कायमची ठिकाणी गायींच्या मूर्ती ठेवताना हेच वस्तू नियम लागतो होतात. जर तुमच्या घरात पूजा करण्यासाठी खोली असेल जी सामान्य हिंदू धर्मामध्ये ओळखली तर वास्तू नियमानुसार माध्यमातून गायींची मूर्ती ठेवण्यासाठी तीच सर्वोत्तम ठिकाण असले. तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारातून गायींची मूर्ती ठेवू शकता. हिंदू धर्माच्या प्रवेशावर गोरी ठेवणे समस्या आहे. विशेषतः ग्रामीण भागात गायींची ही घरातील संपत्ती समृद्धी साक्षात म्हणून उभी आहे. कामामधून गायींची मूर्तीसाठी स्वतः सात तीन दोन्ही पैशांपासून दुर्लक्ष करून वासरूंची आणि गायींची पुतळी विविध प्रकारच्या सात्यात तसेच किमतींची प्रसिद्ध उपलब्ध आहे. त्यांना हे पडवले त्यांच्यासाठी चांदीची बसलेले कामामधून गायींची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेष ती तुमच्या पूजेची खोली ठेवावी. चांदी विसार आणि गायींच्या मूर्तींच्या आवश्यकतेनुसार त्यांची किमान हजारोमध्ये असू शकते. तुमच्या गायींच्या वासरांची मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारखा आधुनिक पडता अशा साहित्याची निवड देखील करू शकता. तुमच्या प्रवेशानुसार स्थापित करण्याची तुम्ही मूळ पाण्याच्या संग्रहातील गायींची मूर्ती देखील मिळवू शकता, जी भारतीय ग्रामीण मध्ये अधिक सामान्य आहे. तुम्हाला आजकाल सेरामिक्सपासून बनवलेले गाय आणि वासरांच्या मूर्ती मिळू शकतात. ऑनलाईन महरच उपलब्ध आहे. वास्तुशास्त्र ठेवल्यास ती तिथी चांगली असते.